माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय पहिली नोकरी, 29 वर्षांचा प्रवास. आज 15 जून 2025 आहे आणि मला तो दिवस अजूनही आठवतो, 15 जून 1996, ज्या दिवशी मी पहिल्यांदा नोकरीला लागलो. रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी शहरातील पटवर्धन हायस्कूलमधील कृष्णाजी चिंतामण आगाशे प्राथमिक विद्यामंदिरामध्ये मला ती नोकरी मिळाली होती. रत्नागिरीतील ते सुप्रसिद्ध प्राथमिक विद्यामंदिर आजही तितकेच प्रसिद्ध आहे आणि तिथे नोकरी करण्याची संधी मिळाली हे माझे भाग्यच. मला तिथे नोकरीची संधी मिळेल असे स्वप्नातही वाटले नव्हते. पण आपण स्वप्नात जे पाहत नाही ते कधीकधी प्रत्यक्षात अनुभवतो. माझ्या बाबतीतही अगदी तेच घडले. मी काही कामानिमित्त रत्नागिरीतील माझ्या मामांच्या घरी गेलो होतो. मामांचे घर म्हणजे तेथे ते सुखवस्तू राहत होते. मी मामांच्या गावी जावं अशाच आविर्भावाने तिथे गेलो होतो. मामा, मामी आणि त्यांची दोन मुले असे त्यांचे चौकोनी कुटुंब, त्यात मी पाचवा. मामांनी आणि मामींनी दोघांनीही माझे स्वागत केले. असाच एका रविवारी रत्नागिरी टाइम्स पेपर वाचत असताना त्यातील एक जाहिरात माझ्या नजरेस पडली. ती जाहिरात वाचून मला खूप आनंद झाला. ती होती शिक्षक पाहिजेत अशी जाहिरात. त्या जाहिरातीनुसार मी पटवर्धन हायस्कूलच्या कृष्णाजी चिंतामण आगाशे प्राथमिक विद्यामंदिरामध्ये मुलाखतीसाठी गेलो. तीन चाळणी परीक्षांनंतर माझी एकट्याचीच निवड झाली. माझ्या काही विशिष्ट कागदपत्रांमुळे त्यांनी माझी निवड केली होती. त्या हायस्कूलचे प्रशासन अधिकारी जोग सर यांनी माझ्या पाठीवर हात ठेवला आणि माझी नेमणूक ऑर्डर माझ्या हातात दिली. त्यावेळी झालेला आनंद मला आता शब्दात व्यक्त करणे खूप कठीण आहे. मला आकाश ठेंगणे झाले होते. स्वर्ग फक्त दोन बोटांवर उरला होता. आज 15 जून म्हणजे त्या गोष्टीला बरोबर 29 वर्ष उलटून गेली आहेत. मी त्यानंतर अनेक शाळा फिरलो. विविध ठिकाणच्या लोकांबरोबर शैक्षणिक कार्य करत असताना माझ्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचा बदल घडला. मी माझ्या कुटुंबासाठी अनेक उत्तम कामे करत असताना त्या नोकरीने मला साथ दिली होती. माझ्या आयुष्यातील माझी ती पहिली नोकरी मी कधीही विसरू शकणार नाही. त्या दिवशी शाळेत जातानाचा तो दिवस मला अजून अगदी तसाच आठवतोय. तुम्ही कितीही पुढे जा, पण तुमचे पूर्वीचे आयुष्य तुम्ही कधीही विसरू शकत नाही. त्यातील काही सकारात्मक आठवणी तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवतच राहतात. नव्हे, त्या पुन्हा पुन्हा आठवत राहाव्या असे वाटत राहते. म्हणूनच मीही त्या आठवणी पुन्हा पुन्हा लिहिण्याचा प्रयत्न करतो. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताना होणारा आनंद, प्रत्येक क्षण आनंदोत्सवात साजरा करण्याचे भाग्य शिक्षकी पेशातच आहे, हे मी 29 वर्षांच्या अनुभवानंतर सांगू शकतो. लेखन PRAVIN ASHUTOSH KUBAL sir.